1. लिंबू सरबत बनवताना पाण्यात फक्त लिंबू पिळून न घालता त्यासोबत लिंबाची साल सुद्धा किसा. यामुळे सरबतची चव दुप्पट वाढते आणि लिंबाच्या सलीतील सत्व सुद्धा आपल्याला मिळते. 2. भात शिजवताना त्यात थोडे लिंबू पिळा आणि 1 चमचा तूप टाका. यामुळे भात दुप्पट फुलेल, मोकळा होईल आणि पांढरा शुभ्र दिसेल. 3. पुरी लाटून घ्या आणि तळायच्या अगोदर 10 मिनिट फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे तळताना पुरी तेल शोषून घेत नाहीत. 4. हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवताना मिरचीचे देठ काढून मग फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे मिरची जास्त दिवस चांगली राहते. 5. बिर्याणीसाठी जेव्हा आपण कांदा तळतो तेव्हा कांद्यामध्ये चिमूटभर साखर घालावी. यामुळे कांदा लवकर तळला जातो व कुरकुरीत होतो. 6. गोड पदार्थ बनवताना दूध वापरायचे असेल तर फुल क्रीम दूध वापरा. यामुळे बनवलेल्या पदार्थाला टेक्स्चर छान येईल आणि चव सुद्धा छान लागेल. 7. शेंगदाणे भाजण्या अगोदर पाण्याचा ओला हात शेंगदाण्याला लावा आणि नंतर शेंगदाणे भाजा. यामुळे शेंगदाणे लवकर भाजले जातात आणि कुरकुरीत होतात. 8. कोणतीही भाजी, पालेभाजी अगदी बारीक चिरू नये. भाजी बारीक चिरल्यामुळे त्यातील पोषक मूल्ये कमी होतात. 9. दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडा रवा मिक्स करा. यामुळे दहीवडे छान नरम बनतात. 10. कचोरी, समोसा, शंकरपाळी, करंजी असे पदार्थ बनवताना पिठामध्ये गरम तेलाचे मोहन घालावे. यामुळे असे पदार्थ क्रिप्सी आणि खुसखुशीत बनतात. 11. कोणत्याही हिरव्या पालेभाज्या शिजवताना त्यात थोडी साखर घालावी. यामुळे भाज्यांचा रंग टिकून राहतो. 12. जर वरण शिल्लक राहिले तर वाया न घालवता ते वरण पराठ्याचे पीठ भिजवताना त्यात घालावे. यामुळे वरण वाया जाणार नाही आणि पराठे सुद्धा चवीला छान लागतील. 13. दूध गरम करण्याअगोदर पातेल्यात थोडे पाणी टाकावे व नंतर दूध गरम करून घ्यावे. यामुळे दूध पातेल्याच्या तळाशी चिकटणार नाही. 14. कोशिंबीर बनवताना मीठ लगेच न टाकता कोशिंबीर खाताना लागेल तसे मीठ. यामुळे कांदा, काकडीला पाणी सुटणार नाही आणि कोशिंबीरची चव सुद्धा टिकून राहील. 15. कारल्याची भाजी बनवताना कारले चिरल्यानंतर त्याला हळद आणि मीठ लावून 10 मिनिट ठेवावी आणि 10 मिनिटांनी त्याला सुटलेले व्यवस्थित पिळून काढावे आणि नंतर भाजी बनवावी. यामुळे कारल्याची भाजी अजिबात कडू होणार नाही.